ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केल्यानंतर सांगलीमध्ये जल्लोष. शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून फटाके फोडून व मिठाई वाटप. भारतीय सैन्यांचे केले अभिनंदन. भारतीय लष्कराने पाकिस्तानवर मिशन सिंदूर राबवत पाकिस्तानातील 9 दहशतवादी ठिकाणांवर हल्ला चढवत अवघ्या 23 मिनिटांमध्ये ही मोहीम फत्ते केली. पाकिस्तानावर एअर स्ट्राईक केल्यानंतर सांगलीमध्ये जल्लोष करण्यात आला. यावेळी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान संघटनेच्या वतीनं फटाके फोडून मिठाई वाटप करण्यात आली. तसेच भारतीय सैन्यांचे अभिनंदन केलं.
नगर हम पर शैतान का नक्शे पर से नाम मिटा दो पाकिस्तान का. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भारत सैन्याचा, भारतीय सैन्याचा, सर्जिकल स्ट्राईक करणाऱ्या भारतीय सरकारचा.
पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिल्यानंतर शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान संघटनेने सांगलीमध्ये मोठा जल्लोष केला. नागरिकांनीही आनंद व्यक्त करण्यासाठी फटाके फोडले आणि लष्कराच्या कारवाईचं स्वागत केलं. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला होता. या हल्ल्यात माता भगिनींच्या कपाळावरचं सिंदूर पुसलं गेलं. त्याचा बदला घेत भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील 9 ठिकाणी हवाई हल्ले केले आणि 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. सांगलीमध्ये भारतीय सैन्याच्या या कारवाईनंतर भारतीय सैन्याच्या कारवाईचे स्वागत करण्यासाठी फटाके फोडून मिठाई वाटून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. यावेळी भारताच्या समर्थनार्थ आणि पाकिस्तान विरोधी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी संपूर्ण परिसर मोठ्या घोषणांनी दुमदुमून गेला होता. MAHANKARYA NEWSसाठी सांगलीहून आदी माने.
पहलगाम येथे जो या नापाक पाकड्यांनी जो दहशतवादी हल्ला केला आणि आमच्या महिलांचं सिंदूर पुसण्याचं काम केलं, त्याला चोख उत्तर देत मोदी सरकारने आपल्या आर्मीनी जो सर्जिकल स्ट्राईक केला आहे आणि ऑपरेशन सिंदूर राबवलं, त्याबद्दल सरकारचं आणि आपल्या आर्मीचं हे अभिनंदन करण्यासाठी, त्यांच्या या कारवाईला समर्थन देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा केला आहे. संपूर्ण देशभर हा जल्लोष होतोय. आज जो सर्जिकल स्ट्राईक केला, संपूर्ण देशभर दिवाळी होते. आम्ही या स्ट्राईकला पाठिंबा देतो. त्याचबरोबर लवकरच सरकारनं पाकव्याप्त काश्मीर हा पाकमुक्त काश्मीर करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर विश्वभरातील, जगभरातील ज्या ज्या देशांनी आपल्या भारताला पाठिंबा दिला आहे, मग तो अमेरिका, फ्रान्स असू दे, इस्रायल, रशिया, जपान यासारखे अनेक देश आहेत ज्यांनी आपल्या पाठीशी उभे राहून आपल्याला पाठिंबा दिला. त्या सगळ्या देशांना सुद्धा आपण धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि अशीच लवकरच पाकव्याप्त काश्मीर मुक्त करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. आज श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीने प्रचंड मोठ्या संख्येने माता भगिनी आणि आम्ही सगळ्यांनी हा या ठिकाणी जल्लोष साजरा केलेला आहे. त्याचबरोबर संपूर्ण देशामध्ये सुद्धा दिवाळी साजरी.
भारत माता की जय.